लातूरच्या औसा बस आगारातील कंडक्टरला किरकोळ वादावरून जब्बर मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीमध्ये कंडक्टर गंभीर जखमी झाला आहे. औसा ते बिरवली जाणारी मुक्कामी बस ही कोरंगळा गावाजवळ आली असता कंडक्टर आणि प्रवाशांमध्ये सीट व बसण्याच्या कारणावरून किरकोळ वाद झाला. त्यात प्रवाशांनी बसच्या खाली उतरत कंडक्टरच्या डोक्यात दगड घालत गंभीर जखमी करून जब्बर मारहाण केली आहे. गंभीर असलेल्या बस कंडक्टरवरती लातूरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान मारहाण करणाऱ्या आरोपीला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी औसा बस आगारातील ड्रायव्हर आणि कंडक्टर यांनी बस आगारातच आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत मारहाण करणाऱ्या आरोपीला अटक केली जात नाही तोपर्यंत औसा बस आगारातून एकही बस बाहेर जाणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे.
सर, मुळात हे आंदोलन नाही आहे, आमच्यावर जीव घेणा हल्ला झालेला आहे. जो आमच्या कर्मचाऱ्याचा आज जीव धोक्यात आहे त्याच्यापासून आम्हाला संरक्षण मिळालं पाहिजे. ह्या घटना वारंवार घडत आहेत आणि काल तो एका एक जेंट्स कर्मचारी होते म्हणून म्हणजे गंभीर स्वरूपाच्या मारात ते अजून सिरियस आहेत. पण जर तिथे एखादी महिला कर्मचारी असती तर ती ऑन the spot गेलीच असती. कशासाठी हे प्रकार घडत वारंवार आमच्या बाबतीत घडत आहेत का? कशासाठी? काय दोष आहे आमचा? क्षमतेपेक्षा एक तर जास्त प्रवासी घेऊन जातो आम्ही, जीव धोक्यात घालून ड्युट्या करायच्या आम्ही आणि परत मारही खायचा आम्ही, सवलती देणार प्रशासन, भोगायचं आम्ही. हे कशासाठी साहेब? आज त्या माणसाचा जीव धोक्यात आहे, अख्खं कुटुंब धोक्यातच आलं ना. करता पुरुष सिरियस आहे, दवाखान्यामध्ये ॲडमिट पडलेला आहे तो. मग त्या घराचं कोण बघायचं? म्हणजे आमच्यासाठी कोणीच वालीच नाही आहे का? आम्हाला काही सुरक्षाच नाही आहे का? वाऱ्यावर सोडले का आम्हाला?
काय तुमची मागणी आहे?
आमची मागणी त्याला अटक झालीच पाहिजे. जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत एकही गाडी आगारातून बाहेर निघणार नाही.
पूर्ण प्रकरण आहे.
तर काल रात्री आपल्या एका वाहकाला मारहाण झाली. मारहाण झाल्यानंतर लागलीच त्यांना दवाखान्यात आणलं गेलं. तिथून थोडंसं सिरियस कंडिशन असल्यामुळं तिथले दवाखान्यातून तिथले जे इन्चार्ज आहेत त्यांनी लागलीच लातूरला रेफर केलेलं आहे त्यांना. आणि पोलिसांशी संपर्क साधला असता म्हणजे त्यांच्याकडून स्वतः किंवा त्यांच्या कुटुंबियाच्या मार्फत फिर्याद घेऊन सदर संबंधित आरोपीवर कारवाई करू असं पोलिसांनी आश्वासन दिलेलं आहे.
आता हे गाड्या कधी चालू होणार आहेत काय?
कर्मचाऱ्यांशी आम्ही चर्चा करतोय, चर्चा करून मार्गस्थ करतोय गाड्या.
काय नाव आणि पद काय?
मी आगार व्यवस्थापक आहे.
नाव?
शंकर स्वामी.